स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. एस बी सी प्रमाणपत्र आणि बघा मित्रांनो, तुमचं नॉन क्रिमिलेअर आता एकाच दिवशी मिळणार आहे. बघा, म्हणजे सोबतच मिळणार. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, दोन प्रमाणपत्र फॉर्मॅटमध्ये मंत्रालय स्तरावरून बदल करण्यात आला आहे. मराठा तरुणांना एस बी सी सोबतच नॉन क्रिमिलेअर दाखला मिळणारच. बघा मित्रांनो, इथं संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं मराठा तरुणांना एस बी सी दाखले मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता जातीच्या दाखल्यांसोबतच नॉन क्रिमिलेअरचे दाखले मिळणार आहेत. याचा फायदा पोलीस भरतीसह इतर शासकीय नोकऱ्यांमध्ये उमेदवारांना होणार आहे. यामुळे दोन प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारा वेळही वाचणार आहे. मागील काही दिवसात राज्य सरकारच्या पोर्टलवर दोन हजार चौदाचा अध्यादेश जी आर असल्याने एस बी सी दाखले देण्यास अडचणी येत होत्या. त्यामुळे पोलीस भरतीसह इतर सरकारी भरतीपासून मराठा तरुण वंचित राहण्याची भीती व्यक्त केली जात होती. बघा मित्रांनो, इथं तांत्रिक अडीअडचणी लक्षात घेऊन सरकारने पोलीस भरतीसाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. तांत्रिक अडीअडचणी येत असल्याने शासनाच्या I T विभागाने S B C S B सीचे अर्ज घेणे प्रस्ताव मंजूर करण्याची प्रक्रिया लांबवली आहे. बघा, यामध्ये एस बी सी प्रमाणपत्रांच्या फॉर्मॅटमध्ये मंत्रालय स्तरावरून बदल करण्यात येणार होते. आता नवीन बदलानुसार मराठा तरुणांना जातीच्या दाखल्यासह आता नॉन क्रिमिलेअरचे प्रमाणपत्रही मिळणार असल्याचे नव्याने प्रस्ताव दाखल करण्यात येणार आहे. बघा, कर्जत आणि जामखेड तालुक्याच्या कर्जत प्रांत कार्यालयाच्या तांत्रिक अडीअडचणींमुळे एकाही एस बी सी दाखले वाटप झाले नव्हते, परंतु नवीन प्रस्तावानुसार कार्यालयाकडे एक प्रस्ताव आला असून लवकरच दाखले वाटप सुरू होणार आहे असे प्रांत कार्यालयाकडून सांगण्यात आले आहे. तर नगर आणि नेवासा तालुक्याच्या नगर प्रांत कार्यालयातील आतापर्यंत एस बी सीचे नॉन क्रिमिनलचे पंचावन्न दाखले देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. बघा मित्रांनो, तर तुम्हाला दाखले काढण्यासोबत काय काय लागणार आहे बघा, जे नवीन विद्यार्थी असतील सर्वांनी बघा, जुने पण असतील त्यांनी पण बघा. बघा, जातीचे प्रमाणपत्र घेताना नॉन क्रिमिनलची कागदपत्रे जोडावी लागतात. तीन वर्षाचा उत्पन्न दाखला, ठीक आहे, एकोणावीसशे सदुसष्टच्या पूर्वीचा उत्पन्नाचा दाखला, स्वतःचा शाळेचा दाखला, रहिवासी दाखला, सेतूमधून ऑनलाईन फॉर्म. तर शासनाच्या ज्या तांत्रिक अडीअडचणी शासनाच्या पोर्टलवर कोर्टाने रद्द केलेला जी आर बघा, दोन हजार चौदाच्या एस बीचा जी आर होता. यात नवीन दोन हजार चोवीसचा जी आर अपडेट असल्याने दाखले देता येत नव्हते. आता या परिपत्रकात जातीच्या दाखल्यासोबतच नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जोडण्याचे आदेश दिलेले आहेत.
तर मित्रांनो, इथं गेल्या चार ते पाच दिवसांपासून एस बी सीचे दाखले देण्याचे काम सुरू झाले आहे. तर शासनाच्या पोर्टलवर ही तांत्रिक अडीअडचणी दूर झाली आहे. जे संतोष खैरनार आहे जिल्हा समन्वयक महाआयटी, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. बघा मित्रांनो, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आता तुमचा फॉर्म भरण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आता डॉक्युमेंट तयार करा आणि काढून घ्या लवकरात लवकर आणि व्यवस्थित फॉर्म भरून घ्या मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, जास्त लेट करू नका. बघा, आता तुमची मुदत वाढणारी, आता शेवटची मुदत तुम्हाला भेटलेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.